Hey, good morning, good morning, my dear friends and students. I'm Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. 8 स्टँडर्डचा की तुम्ही खूप जास्त रिक्वेस्ट केली कॉमेंटमध्ये की नवीन लेसन पटकन घेऊन या, तर तुमच्यासाठी घेऊन आले आहे measurement and effects of heat हा नवीन 8 स्टँडर्डचा व्हिडिओ की जो सगळ्यांसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. तर लेसनचं नाव काय आहे आपल्या लेसनचं नाव आहे बाळांनो हीट. हां, you already study in the previous standard that it what is mean by heat. तुम्ही इयत्ता सातवीला पण शिकलेले असाल की हीट म्हणजे काय, कारण सातवीला असताना सुद्धा तुम्हाला हीट हा लेसन होता. किती नंबरचा चॅप्टर होता जरा कॉमेंटमध्ये लिहा बरं, कारण हे जे चॅप्टर्स असतात, हीट आहे, लाईट आहे, एनर्जी आहे किंवा मॅग्नॅटिझम आहे, हे चॅप्टर तुम्हाला अगदी 6 स्टँडर्डपासून ते पुढे 12th स्टँडर्डपर्यंत असतात. फक्त त्याची जी काठिण्य पातळी जी आहे ती वाढत जात असते. सो काय आहे हीट, चला समजून घेऊया. So we already study that the heat is a form of energy. Heat काय आहे? एनर्जीचं एक रूप आहे which flows from an object of higher temperature to the object of lower temperature. जिकडे हीट काय आहे, एक एनर्जीचं फॉर्म आहे, जिकडे हायर टेम्परेचर आहे, हायर टेम्परेचरपासून ते लोअर टेम्परेचरकडे काय होत असतं, हीट ही ट्रॅव्हल करत असते. साधी गोष्ट आहे, तुमची जी मम्मी आहे भाजी करत असते, कढईमध्ये भाजी करत असते किंवा पातेल्यामध्ये भाजी करत असते, वरण करत असते, त्यावेळेस तुमची मम्मी काय करते, त्याच्यामध्ये एक चमचा टाकत असते आणि ज्यावेळेस तुमची मम्मी सांगते जा बाळा जाऊन ती भाजी जी आहे ती भाजी स्टीर कर किंवा भाजी जी आहे ती हलवून दे, मग त्यावेळेस काय करत असतात तुम्ही त्या भाजीच्या चमच्याला हात लावायला जातात आणि तुम्हाला चटका बसत असतात. मग चटका कशामुळे मिळाला? That is transfer of heat from the higher temperature to the lower temperature. तुमची भाजी जिथे शिजते आहे तिकडनं खालून गॅस चालू आहे, मग तिथे ज्या सेंटर आहे त्या कढईचं तिथे टेम्परेचर काय आहे, हाय. मग अशा पद्धतीने तुमचा जो चमचा आहे त्या चमच्यामधले सगळे जे मॉलिक्युल्स आहे ते मॉलिक्युल्स हीट होतात, हीट होतात, ते व्हायब्रेट व्हायला लागतात, जागच्या जागी डान्स करायला लागतात. मी ऑलरेडी 7th स्टँडर्डमध्ये पण हे सांगितलं आहे, जागच्या जागी व्हायब्रेट केल्यामुळे ती हीट व्हायब्रेट करून ते एक मॉलिक्युल दुसऱ्या मॉलिक्युलला आणि ते जो चमचा आहे स्टीलच्या त्या सगळ्या मॉलिक्युलपर्यंत हीट पास होते आणि शेवटचा जो चमच्याचं जे टोक आहे जिथे आपण हात धरल्यानंतर आपल्याला चटका बसतो तिथे सुद्धा हीट ट्रान्सफर होते from the higher temperature to the lower temperature आणि त्याच्यामुळे आपल्याला चमच्याचा चटका बसत असतो. अशा पद्धतीने हीट काय होत असते, ट्रान्सफर होत असते. सो I think तुम्हाला ही कंडिशन हीट काय आहे, हीट कुठून कुठे ट्रान्सफर होत असते हे क्लिअर झालं असेल. त्यानंतर ह्या चॅप्टरमध्ये अजून एक तुम्ही लक्षात आलं असेल की हीट आलं की टेम्परेचरचा संबंध येत असतो. मग हीट आणि टेम्परेचर यांच्यामध्ये खूप जास्त डिफरन्स आहे. बरेच विद्यार्थी कन्फ्यूज होतात की हीट आणि टेम्परेचर सारखंच आहे. नाही, आपल्याला याच्यामधला जो डिफरन्स आहे तो डिफरन्स सुद्धा छानपैकी समजून घ्यायचा आहे. So what is mean by temperature? Temperature an object tells about how cold and how hot the object is. साधी गोष्ट आहे, तुमच्यासमोर एकदम हॉट गरमागरम सूप ठेवलेला आहे, त्याच्यातून वाफा बाहेर पडतायत आणि दुसऱ्या साईडला तुमच्याकडे थंडगार अशी आईस्क्रीम ठेवलेली आहे. मग तुम्ही कसं सांगणार बाळांनो की हे हॉट आहे आणि हे कोल्ड आहे, कसं सांगणार? किंवा एक समोर तुमच्या सँडविचेस ठेवलेले आहे मधल्या याच्यामध्ये, ठीक आहे. इकडे तुमच्या हॉट सूप आहे, इकडे आईस्क्रीम आहे आणि इकडे सँडविचेस ठेवलेले आहे. मग तुम्ही कसं ओळखणार? येस, ज्यावेळेस तुम्ही ते हॉट सूप पित असता त्यावेळेस तुम्हाला अगदी गरम चटका बसत असतो जिभेला, मग त्याच्यावरून तुम्ही म्हणत असतात हे हॉट आहे. आणि आईस्क्रीम जे आहे, आईस्क्रीम तुम्ही खाताना थंड थंड वाटत असतं, सो it is cold. आणि तुमचं जे सँडविच आहे मध्ये ठेवलेलं, ते सँडविच तुम्हाला सांगतं की हे जास्त हॉट आहे नाही, कोल्ड नाही, मीडियम आहे. मग याचा आणि टेम्परेचरचा काय संबंध बाळांनो? मग तुमचं जे हॉट सूप आहे, ते हॉट जे सूप आहे त्याच्यामध्ये जे आहे ते हीट कॉन्टेंट काय आहे, जास्त आहे. त्या पदार्थाने हीट जी आहे ती जास्त ॲब्सॉर्ब केलेली आहे, म्हणून त्यांचं टेम्परेचर हाय आहे, म्हणून त्याला आपण हॉट म्हणणार आहोत. आईस्क्रीम आहे, त्या आईस्क्रीममधलं जे हीट कॉन्टेंट आहे, जी उष्णता आहे, जी एनर्जी आहे ती काय आहे, कमी आहे, म्हणून आपण त्याला म्हणू शकतो ice cream is a cold. आणि मीडियम जे तुम्हाला सँडविचचं उदाहरण सांगितलं, it is not too much hot, it is not too much cold, it is a medium. So I think तुम्हाला ह्या सगळ्या एक्झाम्पलमधून टेम्परेचर काय कन्सेप्ट आहे, हीट काय कन्सेप्ट आहे, ही डिटेलमध्ये लास्टला तर क्लिअर होणारच आहे. पण आईस्क्रीम, हॉट सूप किंवा hot tea or hot coffee याच्यावरून तुम्हाला सगळ्यांना ह्या कन्सेप्ट छानपैकी क्लिअर झाले असेल की आपण कुठल्याही पदार्थाला गरम पदार्थ आणि थंड पदार्थ कसा पद्धतीने ओळखत असतो किंवा का म्हणत असतो. आता तुमच्या बुक्समध्ये वेगवेगळे डायग्रॅम्स पण दाखवलेले आहे आणि तुम्ही बघू शकतात due to heat water starts boiling. हीटमुळे काय काय परिणाम होत असतात हे तुम्हाला चित्रामध्ये दाखवलेलं आहे. या कुठल्याही पदार्थाला आपण उष्णता दिल्यामुळे तो उकळायला सुरुवात होत असते. फॉर एक्झाम्पल तुमच्या बुकमध्ये दाखवलं आहे की पाणी जे आहे ते उकळायला सुरुवात होत असते, किंवा तुम्ही दूध ठेवलेलं आहे तापवायला ते पण थोड्या वेळाने उकळायला लागत असतं, किंवा oil start boil, then again boil eggs, ते वॉटरसुद्धा बॉईल होत असतं, किंवा करी, तुमची भाजी आहे ती भाजी पण उकळायला लागत असते, कारण का त्या पदार्थाला हीट दिल्यानंतर it starts a boil. This is the first effect of the heat. Then ice cream starts melt when we are giving the heat to any substance. कुठल्याही पदार्थाला आपण उष्णता दिल्यानंतर, समज आईस्क्रीम काय आहे, थंड आहे, थंड ह्या आईस्क्रीमला हीट मिळाल्यानंतर ती काय होत असते, मेल्ट व्हायला सुरुवात होत असते. Then matchstick start burn, matchstick start burn, matchstick जे आहे ती काय होत असते, बर्न होत असते आणि त्याच्यापासून आपल्याला हीट ही मिळत असते. Then ice cube starts melting when it get heat. तुमचे जे बर्फ आहे, बर्फाचा गोळा किंवा बर्फाचे जे क्यूब आहे, तुम्ही घरी पण एक्सपेरिमेंट करून बघू शकतात की बर्फाचा क्यूब आहे तो एका प्लेटमध्ये घ्या, थोड्या वेळाने तो काय होत असतो, मेल्ट व्हायला सुरुवात होत असते. कशामुळे? त्याला हीट मिळाल्यामुळे. Then parachute hot air balloon पण तुमच्या बुकमध्ये दाखवलेले आहे. या हॉट एअर बलूनमध्ये नक्की काय होत असतं बघा, या हॉट एअर बलूनच्या आत एअर असते, ही एअर काय होत असते, हीट होत असते, तापत असते. तापल्यामुळे त्या गोष्टीमध्ये एनर्जी निर्माण होत असते आणि ह्या एनर्जीमुळे, ह्या हॉट एअरमुळे तो जो बलून आहे तो आकाशामध्ये उंच उंच उडत असेल. तुम्ही कधी हॉट एअरमध्ये बलून मध्ये बसला आहात का जरा कॉमेंटमध्ये द्या. म्हणजे हे सगळे परिणाम काय होत असतात, when we are giving heat to any substance, all these effects occur due to the heating of any substances. So student, when we give heat to any object, it start to expand or it start to contract on cooling. म्हणजे आता तुमच्या डेली लाईफमधलं एक्झाम्पल आहे, कधी तुमच्या मम्मीकडून वाट्यांमध्ये वाट्या अडकलेल्या असतात किंवा पातेल्यामध्ये पातेले अडकलेले असतात, मग त्यावेळेस मम्मी काय करत असते, कशामुळे अडकत असतं बघा. When we are giving heat to any substance, it expand. कुठल्याही पदार्थाला आपण ज्यावेळेस उष्णता दिल्यानंतर तो एक्सपांड पावत असतो, त्याचा आकार बदलत असतो, तो एक्सपांड होत असतो आणि त्याची हीट काढून घेतल्यानंतर तो कॉन्ट्रॅक्ट होत असतो. साधारणतः मग असे पातेले अडकले किंवा वाट्या अडकल्यानंतर तुमची आई काय करत असते, गरम पाणी करत असते, त्या गरम पाण्यामध्ये ते ठेवते आणि गरम पाण्यामध्ये ठेवल्यानंतर काय होत असतं माहिती तुम्हाला बाळांनो, ती बाहेरची वाटी जी आहे ती गरम पाण्यामुळे एक्सपांड होते, एक्सपांड झाल्यामुळे ती अलगद ते दुसऱ्या वाटीमधून निघत असते. किंवा पातेल्यांचं पण तसंच आहे. किंवा तुम्हाला एक साधा सोपा एक्सपेरिमेंट तुमच्या 7th स्टँडर्डमध्ये पण झालेला आहे की काय करायचं, एक वुडन बोर्ड आहे, त्या वुडन बोर्ड घ्यायचा, एक लाकडी काय करायचा बोर्ड घ्यायचा, त्याला दोन खिळे ठोकायचे आणि खिळे अशा पद्धतीने ठोकायचे की त्याच्यातून 1 रुपयाचा कॉईन आहे तो इझिली पास होऊ शकतो. मग आता काय करायचं आहे, तो इझिली पास झाला, आता काय करायचं, तो जो कॉईन आहे तो कॅन्डलवरती गरम करा. गरम केल्यानंतर तो पास करून बघा, तो जात नाही, because any substance expand on heating. त्या कॉईनला उष्णता दिल्यामुळे त्याचा आकार वाढलाय म्हणून त्या दोन खिळ्यांमधून तो जात नाहीये. पण आता तो थंड होऊ द्या, थंड झाल्यानंतर तो परत तुम्ही त्या दोन खिळ्यांमधून पास करा, तो इझिली पास होत असतो. म्हणजे याच्यावरून आपल्याला कळतं solid expand on heating and contract on cooling. किंवा तुमचं बैलगाडी सगळ्यांनी बघितली आहे, बैलगाडीचं जे चाक आहे त्या चाकाला लोखंडी जे मोठं आस हे लागत असतात, ती बाहेर स्ट्रीप लावत असतात लाकडी चाकाला, ती कशी बसवत असतील माहिती तुम्हाला? ते जे लोखंडाचं जे बनवलेली आहे पट्टी ती गरम करतात, गरम केल्यानंतर ती एक्सपांड होत असते, एक्सपांड झाल्यानंतर ते चाकाच्या याच्या भोवती ती जे सरकम्फरन्स आहे त्या सरकम्फरन्स भोवती बसवतात आणि मग त्याच्यावरती थंड पाणी ओततात. थंड पाणी ओतल्यानंतर ती जी लोखंडाची जी पट्टी आहे ती बैलगाडीच्या चाकाला अगदी फिट बसत असते. म्हणजे या सगळ्या एक्झाम्पलवरून आपल्याला काय समजतं, that is solid expand on heating and contract on cooling. म्हणजे सॉलिडचं आकारमान वाढतं आणि कॉन्ट्रॅक्ट केल्यानंतर काय होत असतं, त्याचं आकारमान कमी होत असतं. नंतर अजून एक परिणाम होत असतो या हीटमुळे, that is state of matter get changes due to the heating of any substances. साधी गोष्ट रे, आपल्या डेली लाईफमधलं एक्झाम्पल आहे, तुम्ही पण हा एक्सपेरिमेंट करून बघू शकतात की बर्फ आहे, बर्फ तुम्ही फ्रीजमधून बाहेर काढा, काहीच करू नका, एका प्लेटमध्ये ठेवा. काय झालं, त्याला हीट मिळाली, हीट मिळाल्यामुळे ते जो बर्फ आहे तो थोड्या वेळाने पूर्ण वितळलेला आहे. आता अजून बघा, म्हणजे तुमचं जर आईस क्यूब आहे, it is converted into from the solid form into the liquid form. म्हणजे तो पहिले सॉलिड फॉर्ममध्ये होता तुमचा बर्फ, त्याच्यामुळे तो हीट मिळाल्यामुळे काय झालं, त्याचं लिक्विड फॉर्ममध्ये रूपांतर झालेलं आहे. आता हे जे लिक्विड पूर्ण बर्फाचं पाणी झालेलं आहे त्याला तुम्ही पातेल्यामध्ये ठेवा आणि उष्णता द्या, काय होईल, त्या पाण्याचं वाफेमध्ये रूपांतर होणार आहे. म्हणजे ह्या एकाच याच्यावरून तुम्हाला समजतं that is solid get converted into liquid and liquid get converted into gases after heating. म्हणजे कुठल्याही पदार्थाला आपण उष्णता दिल्यानंतर त्याचं सॉलिडमधून लिक्विड, लिक्विडमधून गॅसेसमध्ये रूपांतर होत असतं. किंवा तुमचं वॅक्स आहे, मेणबत्त्या वगैरे जे बनवतात ते वॅक्स आहे, त्याला जर आपण हीट दिली तर ते काय होत असतं, वितळत असतं. आणि त्यानंतर वितळल्यानंतर ते घट्ट होतं आणि परत त्याला काय होत असतं, परत हीट दिल्यानंतर परत ते काय होत असतं, वितळत होत असतं, परत घट्ट होत असतं. म्हणजे हीट काढून घेतली, घट्ट झालं, हीट दिली, ते वितळत असतं. So all these are the examples which show that the state of matter get changes when we are heating any substances. कुठल्याही पदार्थाला उष्णता दिल्यानंतर त्याच्या स्टेट ह्या चेंज होत असतात, हे आपल्याला याच्यावरून कळत असतं. त्यानंतर तुम्हाला पुस्तकामध्ये युनिट्स दिलेले आहे, which are the units of heat. Heat मोजण्यासाठी काही युनिट्स आहे. एक सायंटिस्ट पुढे आले, ज्या सायंटिस्टचं नाव आहे जूल, यांनी शोधून काढलं की जे उष्णता आहे SI सिस्टीममध्ये उष्णता कशाने मोजणार, तर उष्णता मोजणार आहात जूल. मग ह्या जूल सायंटिस्टच्या नावावरूनच त्यांना जूल हे SI सिस्टीममधलं युनिट दिले आहे. एक्झाममध्ये 1 मार्क्ससाठी 101% हा क्वेश्चन विचारला जातो, that is which is the SI unit of heat. SI unit काय आहे जरा कॉमेंटमध्ये लिहा. What is, yes, it's nothing but a joule. त्यानंतर SI unit आहे तसं CGS unit पण आहे, it is nothing but a calorie. आपण काय करतो असतो, हीट ही कॅलरीमध्ये मोजत असतो. मग आता हे तुमचं कॅलरी आणि जूल यांचं एक रिलेशन आहे की जे एक्झाममध्ये खूप इम्पॉर्टंट आहे, विचारलं जातं तुम्हाला. That is 1 calorie is equal to 4.18 joule. एक कॅलरी उष्णता म्हणजे किती, हा प्रश्न 101% विचारला जातो. नोट डाऊन करा, पेन्सिलने अंडरलाईन करा तुमच्या टेक्स्टबुकमध्ये. That is 1 calorie heat is equal to 4.18 joule एवढी उष्णता असते. क्लिअर? अंडरलाईन करून घ्या. मग तुम्ही मला कॉमेंटमध्ये लिहा बरं सगळ्यांनी, 1 calorie heat is equal to how many joule. Okay. Now, in your textbook, one more definition is also given, that is what is mean by 1 calorie heat. 1 calorie heat म्हणजे काय, एक कॅलरी उष्णता म्हणजे काय, हे सुद्धा तुम्हाला दिलेलं आहे. माझ्याकडे काय आहे, हे रिमोट आहे. ही समजा ही एक काहीतरी त्याचं वेट आहे, याचं समजा 10 ग्रॅम किंवा 20-30 ग्रॅम एवढं त्याचं वेट आहे. ह्या रिमोटचं मला टेम्परेचर वाढवायचं आहे, कितीने, 1 डिग्री सेल्सिअसने वाढवायचं आहे. मग ह्या रिमोटचं मला 1 डिग्री सेल्सिअसने टेम्परेचर वाढवण्यासाठी मला जेवढी उष्णता द्यावी लागणार आहे त्या उष्णतेला मी 1 कॅलरी हीट असं म्हणणार आहे. ठीक आहे.
आता तुमच्या पुस्तकामध्ये डायरेक्ट वॉटरचं एक्झाम्पल दिले आहे. What is mean by 1 calorie heat? That is the temperature which is required to increase the temperature of 1 gram of water. 1 gram वॉटरचं 1 degree सेल्सिअसने temperature वाढवण्यासाठी जेवढी उष्णता त्या पाण्याला द्यावी लागते, त्या उष्णतेला आपण 1 कॅलरी हीट असं म्हणणार आहोत. So it is very important definition, note down in your notebook and underline in your textbook also. That is 1 calorie heat is equal to, that is the heat required to increase the 1 gram of water by 1 degree Celsius, that heat is called as the 1 calorie heat. ठीक आहे. सो अशा पद्धतीने हे सगळं छानपैकी इथे क्लिअर झालेलं आहे. सो आता can you रिकॉलमध्ये काही क्वेश्चन्स दिलेले आहे, ते क्वेश्चन्स पण जरा पटापट बघून घेऊया, कारण हे क्वेश्चन्स पण तुम्हाला एक्झाममध्ये विचारले जाऊ शकतात. मी तुम्हाला क्वेश्चन सांगते आणि तुम्ही आन्सर्स तुमच्या नोटबुकमध्ये लगेच लिहून घ्या. मी तोंडी सांगते, तुम्ही लिहून घ्या. सो फर्स्ट क्वेश्चन काय आहे? From which sources do we get the heat from? आपल्याला कुठले सोर्सेस आहे की ज्याच्यापासून आपल्याला उष्णता मिळत असते? तर सगळ्यात महत्त्वाचं अबंडन्स ऑफ हीट आपल्याला मिळत असते. संपूर्ण जगाला उष्णता प्रोव्हाइड करत असतो, लाईट प्रोव्हाइड करत असतो, असा एकमेव सोर्स म्हणजे आपला सूर्यदेव, sun. Sun is the main source of energy. त्यानंतर अर्थ is also, पृथ्वीच्या भूगर्भापासून सुद्धा उष्णता मिळत असते. तुम्ही जर कोरचा स्टडी केला जॉग्राफीमध्ये जाऊन, पृथ्वीचं जे भूकवच आहे त्याच्यामध्ये आतमध्ये जो गाभा आहे त्याच्यामध्ये प्रचंड एनर्जी आहे, प्रचंड उष्णता आहे. अगदी टेम्परेचर 5000 6000 डिग्रीवरची टेम्परेचर असतं. अगदी पर्वतसुद्धा मोल्टन रॉक्स असतात तिथे, पर्वतसुद्धा वितळलेले असतात. तुम्हाला माहिती आहे ना लाव्हारस कसा बाहेर येत असतो. लाव्हारस डायरेक्ट बाहेर आल्यानंतर त्याच्यापासून डायरेक्ट पर्वत तयार होत असतात ते थंड झाल्यानंतर. एवढं डेंजर टेम्परेचर पृथ्वीच्या आतमध्ये असतं, अंतर्भागामध्ये असतं. So it is also source of heat. Okay, sun is there, earth is there. Then fuels, petrol, diesel, kerosene हे सगळं बर्न करत असतो, त्याच्यावरती गाड्या चालतात. गाड्या चालतात म्हणजे काय होत असतं रे बाळांनो? पेट्रोल, डिझेल, केरोसिन हे बर्न होत असतं, त्यापासून उष्णता निर्माण होत असते, एनर्जी निर्माण होत असते, त्या उष्णतेवरती ते चालत असतात. पूर्वीच्या काळी वाफेचं इंजिन होते, वाफेच्या इंजिनवरती तुमची रेल्वे गाडी चालायची, वेगवेगळे इन्स्ट्रुमेंट चालायचे, कारण हीटमध्ये मोठी कॅपॅसिटी आहे, कुठलाही पदार्थ आपण त्याच्यावरती चालवू शकतो किंवा रन करू शकतो. So heat is, because heat is a form of energy. ठीक आहे. So fuels also get, we get energy from the fuels also. Then wood, पूर्वीच्या काही लाकडं जाळायचे, अजूनही काही ठिकाणी जातात, त्याच्यापासून सुद्धा आपल्याला उष्णता मिळत असते. कोल is there, कोळसा आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. Then electricity, इलेक्ट्रिसिटीवरती सुद्धा आपल्याला हीट मिळते. तुम्हाला माहिती आहे इलेक्ट्रिक गिझर आहे. तुम्हाला गरम पाण्याने आंघोळ करायची, लगेच तुम्ही बटन ऑन करतात, 2 मिनिटात पाणी तापतं, लगेच तुम्हाला गरम गरम पाणी मिळत असतं. किंवा इलेक्ट्रिकल प्रेस आहे, तुमची इस्त्री आहे, इस्त्री तुम्हाला कपड्यांना इस्त्री करायचं आहे, बटन चालू केलं, लगेच तापली, लगेच तुम्हाला हीट, तिथे हीट क्रिएट झालेली आहे. ठीक आहे. मग अजून खूप सारे आहे इन्स्ट्रुमेंट की ज्याच्यातून हीट, करोनाच्या काळामध्ये एक आपण वाफेचं मशीन आलं होतं की ते चालू बटन ऑन केलं की लगेच त्याच्यातून वाफ म्हणजे हीट निर्माण व्हायची आणि त्याच्यातून मग काय आपले बॅक्टेरियाज आहे, जर्म्स आहे, वाफ घेतल्यानंतर ते मरण्यासाठी, म्हणजे असे खूप सारे डेली लाईफमधले एक्झाम्पल्स आहे की त्याच्यामधून आपल्याला हीट मिळते. ॲटॉमिक एनर्जी आहे. ॲटॉमिक एनर्जी काय आहे सगळं डिटेलमधून मध्ये आपण नंतर समजून घेणारच आहोत. सो हे सगळे काय आहे तुमचे सोर्सेस ऑफ हीट आहे. सो हे तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करा. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.